तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पंढरीच्या दारी दुर्दैवाचा फेरा. चंद्रभागेच्या पात्रात बुडून तीन महिलांचा अंत झाला. पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेले भाविकांवर काळाचा घाला. दुर्दैवी घटनेने वारकरी समाज हळहळला. पंढरपुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चंद्रभागेच्या नदीपात्रात बुडून तीन महिलांचा मृत्यू झालेला आहे. आज सकाळी जालना जिल्ह्यातील भोकरदनच्या तीन भाविक महिला चंद्रभागा नदीपात्रात पुंडलिकाच्या मंदिरासमोर स्नानासाठी आल्या होत्या, पण पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्या या पाण्यात वाहून गेल्या. चंद्रभागा खोऱ्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने धरणे ओसांडून वाहत आहेत. त्यातच उजनी धरणातून चंद्रभागेमध्ये पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. त्यातच पवित्र चंद्रभागेचे स्नान करून पांडुरंगाच्या दर्शनाला जाण्याचा बेत मनात धरून भोकरदनमधील तीन तीन महिला पंड पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रात स्नानासाठी आल्या होत्या. पाण्याचा अंदाज न आल्याने तीन महिला भाविक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या. यातील दोन महिलांचा मृतदेह सापडला असून तिसरीचा शोध सुरू आहे. विठ्ठल दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविक सकाळी चंद्रभागेत स्नानासाठी उतरल्या होत्या. जालन्यातील भोकरदन इथल्या या दोन महिला आणि एक अनोळखी महिला आज दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या सुमारास चंद्रभागेत उतरल्या. पाण्याचा अंदाज न आल्याने त्या चंद्रभागेत बुडालेल्या आहेत. या घटनेची माहिती मिळताच चंद्रभागेवरील कोळी लोकांनी या महिलांचा शोध घेऊन दोन महिलांना पात्राबाहेर काढले असून तिसरीचा शोध अजूनही सुरू सुरूच आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेलेल्या या महिलांचा बुडून अंत झाल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेची माहिती भोकरदन तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे भोकरदन तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.